चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेती करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 5000 होण्याचा मार्ग अखेर झाला आहे या ठिकाणी मोकळा. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की असं काय घडले बांगलादेशमध्ये की ज्याच्यामुळे देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव हा 5000 होण्याचा मार्ग अखेर या ठिकाणी झालाय मोकळा. जर आपल्याला सुद्धा वाटत असेल की आम्ही या 5000च्या भावासाठी थांबलोय, खरंच आम्हाला या ठिकाणी 5000चा भाव मिळू शकतो का? तर आजच्या या व्हिडिओत सांगणार आहे समजावून की 5000 होण्याचा कांद्याचा जो असणारा सर्वात मोठा अडथळा आहे तो दूर झालाय. मग अशा परिस्थितीमध्ये हा अडथळा कोणता होता आणि हा अडथळा दूर झाल्यामुळे अखेर कधी होणार आता देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव हा 5000 पार? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचं जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. यासाठी हा व्हिडिओ आपल्या सर्वांना शेवटपर्यंत पाहावा लागेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची एकच विनंती करतो, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला मी आपलंच मानणार आणि म्हणून सर्वांना एकच विनंती करतो की फार मेहनतीनं मी व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायला हवं. याच्यामुळं काय होईल की आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल, पण दुसरीकडे आपल्याला सुद्धा या ठिकाणी तात्काळ व्हिडिओ बघण्यासाठी उपलब्ध होईल. त्याच्यामुळे सर्वांना एकच विनंती करतो की सर्वांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्यायलाच हवं. तर बघा कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की आता बांगलादेशमुळे देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव 5000 होण्याचा मार्ग अखेर झालाय मोकळा. पण असं काय घडलंय बांगलादेशमध्ये की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांदा भाव 5000 होण्याचा मार्ग झालाय मोकळा आणि अखेर कधीपर्यंत देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव हा होऊ शकतो 5000? या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर.
सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव 1500 रुपये प्रति क्विंटलपासून 1700 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. दुसरीकडे बांगलादेशमध्ये जो कांद्याचा बाजारभाव आहे तो आता 150 रुपये प्रति किलोच्या वर हा किरकोळ बाजारात गेलाय. भारताला कांदा निर्यात करायची आहे आणि बांगलादेशला कांदा आयात करायची. मग तुम्ही म्हणाल की घोडं नक्की अडलंय कुठं? तर लक्षात घ्या मित्रांनो, बांगलादेशमधील कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचं संरक्षण व्हावं, त्यांना बाजारभाव चांगला मिळावा ही धडपड तिथल्या शासनाची आहे. ही धडपड चुकीची आहे अथवा बरोबर आहे हा प्रश्न वेगळा, परंतु सद्य परिस्थितीमध्ये तिथल्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांकडे जास्त कांदा स्टॉक उपलब्ध नाही. दुसरीकडे किरकोळ बाजारात दिवसेंदिवस कांद्याचे बाजारभाव रेकॉर्ड करत आहेत आणि ही परिस्थिती जर सांभाळण्यात अपयश आलं तर 4-8 दिवसामध्ये आपल्याला ही परिस्थिती बांगलादेशमध्ये हाताबाहेर जाताना दिसू शकते. यामुळे तिथली जी सरकार आहे आता या ठिकाणी ॲक्शन मोडवर आली आहे आणि याच्यामुळं काय झाले आता की बांगलादेश सरकार हा कोणत्याही क्षणी भारताकडून मोठ्या प्रमाणात कांदा खरेदीचा निर्णय राबवू शकते असं म्हटलं जात आहे. याच्यामुळं काय होणार आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याला कमी अधिक प्रमाणामध्ये या ठिकाणी कांदा निर्यात बांगलादेशला होताना दिसेल. खऱ्या अर्थानं 15 ऑगस्ट नंतरच कांद्याची निर्यात मोठ्या प्रमाणात सुरू होईल आणि ही निर्यात दिवाळीपर्यंत सुरू राहण्याची शक्यता आहे, ज्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात एक मोठा गॅप निर्माण होणार आहे. आणि हीच असणारी एक सुवर्ण संधी की ज्यामुळे देशातील बाजारात कांदा बाजारभाव जो आहे तो 5000 होण्याचा मार्ग यामुळे खुला झालेला दिसतो. सुरुवातीला कांदा बाजारभाव ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत आपल्याला 2,500 ते 3,000 पर्यंत जाताना दिसतील आणि त्याच्यानंतर कांदा बाजारभाव सप्टेंबर एंडपर्यंत 4, 4.5 किंवा 5,000 पर्यंत सुद्धा पोहोचताना दिसू शकतात. आणि यामुळेच म्हटलं जाते की बांगलादेशमुळे देशातील बाजारात आता कांदा भाव 5,000 होण्याचा मार्ग हा या पद्धतीने झालाय खुला. मग विक्रीचं नियोजन कशा पद्धतीने करायचं तर लक्षात घ्या, आता जे उरलेले शिल्लक 2 महिने तर इथं कांदा भाव वाढीसाठी अनुकूल परिस्थिती दिसत आहे आणि कुठंतरी याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की सोनं जे आपल्यापाशी आहे कांद्याच्या रूपाने याला पितळेच्या भावात विकायचं नाहीये. आणि कांदा विक्रीची प्रोसेस कशी करायची तुम्हाला सांगतो की 2500 3000च्या वर कांदा भाव गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्याने थोडं थोडं कांदा विकायचा, ज्यामुळे होईल आपल्याला फायदा आणि सरासरी भाव चांगला मिळू शकेल. भविष्यात देशातील बाजारात आता कांदा दर हे कसे राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. मला वाटते व्हिडिओ आपणास आवडलाय, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.